ब्रेकनंतर आपण बातमी बघणार आहोत. सोलापूरमध्ये अवकाळी पावसाचं थैमान सुरू आहे. मध्यरात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस झाल्याची बातमी कळते. या पावसामुळे द्राक्षबागा संकटात आहेत आणि इतरही पिकांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती सध्या कळते. मध्यरात्री मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे द्राक्षबागा तिथे संकटात आहेत. रब्बी पिकांचंही अतोनात नुकसान झाल्याची माहिती कळते. सोलापूरमधली ही बातमी आता आपण बघतोय. शहर आणि जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मुसळधार पाऊस झालाय. सागर सुरवसेंकडून अधिक माहिती घेऊयात. सागर, नेमकी अधिक काय माहिती मिळू शकते या संदर्भातला काही इशारा आधी देण्यात आला होता?
खरं तर गेल्या 2 ते 3 दिवसापासूनच हवामान विभागाकडून देखील या संबंधात माहिती देण्यात आलेली होती की अवकाळी पावसाची शक्यता आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. असे असतानाही अचानक काल मध्यरात्री हा पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर ज्वारीची काढणी झालेली आहे, शेतामध्येच राशीच्या राशी भरलेल्या आहेत ज्वारीच्या, यासोबतच गहू असेल किंवा द्राक्ष बागा आणि डाळिंब बाग, सोलापूरमध्ये विशेषतः द्राक्ष आणि डाळिंब बागा मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याचंच कुठेतरी नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. कारण द्राक्षांची सुद्धा आता काढणी आलेली आहे. असं असताना अचानक मध्यरात्री मोठा पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी माढा असेल, मोहोळ असेल किंवा बार्शी तालुका, या 3 तालुक्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणच्या बागा असतील किंवा शेतातले जे काही राशी आहेत ज्वारीच्या, गव्हाच्या, विशेषतः ज्वारीच्या राशी ज्या आहेत त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतात पाणी पाणी झाल्यामुळे.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल.
एकंदरीत.
आपण बघतोय शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झाल्याची बातमी आपण सविस्तर देखील बघणार आहोत. पण सोलापूरमध्ये काल मध्यरात्री अवकाळी पावसानं थैमान घातल्याचं कळतंय.